नगर परिषदेमध्ये जाऊन विनंती अर्ज केलेली आहे आपल्या प्रशासनाला, नगर परिषदेच्या सर्व लोकप्रतिनिधींना आपण भेटलेलो आहोत. सर्व स्तरावर याची मांडणी झालेली आहे, तरी सुद्धा याच्यावर समाधानकारक उत्तर निघालं नाही.
दहावीची मुलगी आहे का तिला खोकला इतका झालेला, कंटिन्यू ती खोकत होती आणि तिला हॉस्पिटलला नेलं. हॉस्पिटलला नेल्यानंतर दोन तीन वेळा तिला हॉस्पिटल केला, पण त्यात त्या खोकल्यामुळे तिला चक्कर येणं, उलटी होणे हे असं सुरू झालं होतं. त्याच्यानंतर तिला प्रायव्हेटला सुद्धा नेली होती, तिच्या पालकांना बोलून प्रायव्हेटला नेली. प्रायव्हेटला नेल्यानंतर त्या डॉक्टरांनी तिला निमोनिया म्हणून सांगितलं.
नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News Marathi. बातमी गंभीर प्रदूषणाची. माणगाव नगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंड लगत असलेली वनवासी कल्याण आश्रम शाळा सध्या आरोग्याच्या गंभीर संकटाला सामोरी जात आहे. या शाळेत शिक्षण घेणाऱ्या तीनशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांपैकी पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांना न्यूमोनिया, दमा, खोकला, सर्दी तसेच श्वसनासंबंधी त्रास होत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. शासनाच्या नियमानुसार शाळा, वसाहती आणि वसतिगृहांच्या आसपास डम्पिंग ग्राउंड उभारण्यास मनाई असताना माणगाव नगरपंचायतीने येथे मोठ्या प्रमाणावर कचरा साठवून ठेवला आहे. या कचऱ्याची नियमित आणि शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट न लावल्यामुळे वारंवार आग लागते आणि त्यातून निघणारा दाट धूर थेट शाळा परिसरात पसरतो. धुराच्या सततच्या संपर्कामुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले असून शिक्षक, पालक आणि स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. लहान मुलांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचा आरोप करत शिक्षकांनी संबंधित प्रशासकीय यंत्रणेकडे तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे हा मतदारसंघ कॅबिनेट मंत्री आदिती तटकरे यांचा असून त्या महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री आहेत. मात्र त्यांच्या मतदारसंघातील तीनशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडे शासनाचे दुर्लक्ष होत असल्याची भावना स्थानिक नागरिकांमध्ये आता निर्माण झाली आहे. दरम्यान माणगाव नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष माळी यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की कचऱ्याची शास्त्रीय पद्धतीने विल्हेवाट लावण्याचे काम सुरू असून येत्या पंधरा ते वीस दिवसात डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागेल. सध्या सुरू असलेल्या प्रक्रियेमुळेच संपूर्ण शहरात दुर्गंधी पसरत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे.
सर, आठ ते दहा वर्षापासून माणगाव डम्पिंगचा प्रश्न हा प्रलंबित आहे. आदिवासी आश्रमशाळेला याचा खूप जास्त त्रास होतो. माणगावच्या सर्व नागरिकांना त्रास आहेच याचा, पण आदिवासी निवासी आश्रमशाळा असल्यामुळे आणि आपल्याकडे पहिली ते दहावीच्या जवळजवळ चारशे आदिवासी विद्यार्थी शिक्षण घेत असल्यामुळे लहान वयाट वयोगटातले जे विद्यार्थी आहेत त्यांना याचा खूप त्रास होतो. साधारणतः श्वसनाचे त्रास, खोकला, त्याच्यानंतर निमोनिया अशा प्रकारचे डोळ्यातनं अश्रू येणे अशा प्रकारचा त्रास विद्यार्थ्यांना आरोग्याच्या दृष्टीने होतो. तसंच ज्यावेळेस हे डम्पिंग पेटवलं जातं त्यावेळेस मुलांच्या वसतिगृहामध्ये आणि आपल्या आश्रमशाळेच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धुराचं साम्राज्य आणि दुर्गंधी पसरते. त्या दुर्गंधीमुळे मुलांना जेवण करताना, नाश्ता करताना, अभ्यास करताना, शिक्षकांना अध्यापन करताना खूप मोठ्या प्रमाणामध्ये या दुर्गंधीला सामोरे जावं लागतं. तर असा खूप मोठा आरोग्याचा प्रश्न विद्यार्थ्यांचा निर्माण होऊ शकतो. आपल्या माणगावमध्ये आपण सर्व स्तरावर याची सर्वांकडे विनंती अर्ज केलेले आहेत. पालक सभेमध्ये सर्व पालक येऊन आपल्याकडे संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करतात. पालकांनी आपल्या नगर परिषदेमध्ये जाऊन विनंती अर्ज केलेली आहे आपल्या प्रशासनाला, नगर परिषदेच्या सर्व लोकप्रतिनिधींना आपण भेटलेलो आहोत. सर्व स्तरावर याची मांडणी झालेली आहे, तरी सुद्धा याच्यावर समाधानकारक उत्तर निघालं नाही.
तरी आप- माझी विनंती आहे की फक्त माणगावच्या आश्रमशाळेसाठी नाही तर माणगावच्या सर्व नागरिकांच्या दृष्टीने याच्यावर आपण सकारात्मक काहीतरी तोडगा काढावा असे मी आपणा सर्वांना आपल्या वतीनं आपल्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो. याच्यामध्ये आपण संवेदनशीलता दाखवावी ही विनंती.
अ, इथे आमच्या शाळेमध्ये मुलं मुलं आणि मुली या निवासी राहत आहेत आणि हा कचरा पूर्वी दूर होता, पण आता अगदी शाळेच्या जवळ येऊन थांबलेला आहे आणि रात्री हा कचरा जाळला जातो आणि अ, सकाळी त्याचं धूर एवढं प्रचंड प्रमाणात असतं की पूर्ण असा काळोख झालेला असतो आणि हा सगळा वास मुलांच्या श्वसनावाटे आतमध्ये जातो आणि बऱ्याच मुलांना याच्यातून खोकला झालेला आहे. आणि खोकला इतक्या प्रमाणात झालाय की आता एक अ, गेल्या वर्षीच तुम्हाला एक मी उदाहरण देते की एक दहावीची मुलगी आहे का तिला खोकला इतका झालेला, कंटिन्यू ती खोकत होती आणि तिला हॉस्पिटलला नेलं. हॉस्पिटलला नेल्यानंतर दोन तीन वेळा तिला हॉस्पिटल केला, पण त्यात त्या खोकल्यामुळे तिला चक्कर येणं, उलटी होणे हे असं सुरू झालं होतं. त्याच्यानंतर अ, तिला प्रायव्हेटला सुद्धा नेली होती, तिच्या पालकांना बोलून प्रायव्हेटला नेली. प्रायव्हेटला नेल्यानंतर त्या डॉक्टरांनी तिला निमोनिया म्हणून सांगितलं. कुठेतरी हे हा त्रास थांबला पाहिजे, प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि याच्यातून या मुलांची मुलांचं आरोग्य खरंच खूप धोक्यात आहे, याच्यामुळे कुठेतरी हे थांबलं पाहिजे, मला तरी असं वाटतं.
आपलं जिथे आत्ता Dumping Ground आहे, म्हणजे जो साठलेला कचरा आहे माणगाव शहरातला, तो गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासूनचा आहे, ज्याला आपण लिगसी वेस्ट म्हणतो. तर तो लिगसी वेस्ट जो आहे, साठलेला कचरा, याला वारंवार आग लागण्याच्या घटना घडत होत्या. दरम्यान आम्ही शासनाकडे पाठपुरावा करत होतो, तर शासनाने त्यासाठी आपल्याला मान्यता दिली, म्हणजे प्रशासकीय मान्यता दिली ते काम करण्याला, बायोमायनिंगला. आणि आपण एक मे दोन हजार पंचवीसला त्याचं भूमिपूजन केलं ते कार्यक्रमाचं. आणि त्या मशिनरी लावण्यामध्ये पंधरा वीस दिवस गेले ते सर्व चालू करण्यामध्ये. पण यावर्षी पाऊस लवकर आला मेच्या एंडिंगला आणि ते काम आठ दिवस केल्यानंतर तसंच थांबलं. नंतर यावर्षी पाऊस सप्टेंबरमध्ये न थांबता ऑक्टोबरमध्ये पण पाऊस होता. मग नोव्हेंबर पूर्ण पुन्हा तो कचरा वाळण्यासाठी दिला आणि डिसेंबरमध्ये आता पुन्हा आपण ते काम चालू केले. साधारणतः पंधरा ते वीस दिवसात ते काम पूर्ण होईल असा आम्हाला विश्वास आहे. म्हणजे त्यासाठी निधी पण आहे, त्याच्यासाठी मंजुरी पण आहे. हां, परंतु आत्ताही आग लागण्याच्या घटना घडत आहेत आणि तिथे शेजारीच वनवासी आश्रमशाळा आहे, तिथले शिक्षक, त्यानंतर विद्यार्थी, आम्ही या त्यांनाही भेटी दिल्या. त्यांनी अनेकदा इथे पत्रव्यवहार केला होता. ज्यावेळेस आपण शासनाकडे पाठपुरावा करत होतो त्यावेळेस त्या शाळेतल्या शिक्षकांची पण इथं पत्र आहेत, मुख्याध्यापकांची पण पत्र आहेत. ही पण वस्तुस्थिती आहे.